पिंपळगाव बसवंत परिसरात सगळा परिसर हा जलमय आपल्याला बघायला मिळतो आहे. ढगफुटीसारखा अनुभव पिंपळगावकरांनी घेतला आणि परिसरात पाणीच पाणी झालेलं आहे. तर आपण बघू शकतो कशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. आपण बघू शकतो की नगर परिषद प्रशासनाने किंवा वातावरण अशा पद्धतीचं आहे की हा परिसर प्रत्येक वेळा पावसात जलमय होतो. आपल्या इथे इथं व्यावसायिक आहे, त्यांच्याशी बोलू का नेमकं काय उपाययोजना नगर परिषद प्रशासनाने करायला पाहिजे होत्या आणि कारण की हा दरवर्षीचा मोठ्या प्रमाणात हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम दरवर्षी सॉल्व्हच होत नाही. तर नगर परिषद प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे? आपण या ठिकाणी एक व्यावसायिक आहे, त्यांच्यासोबत संवाद साधूया. नेमकं काय उपाययोजना नगर परिषद कडून अपेक्षा?
नगर परिषदने नाले सर्व ताबडतोब साफ केले पाहिजे. त्याच्यामुळे सर्व दुकानामध्ये भरपूर पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी नगर परिषदने त्वरित नाले साफ करण्याचा प्रबंध करावा ही विनंती.
दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पाणी असतो आणि येथील व्यावसायिक असो, या व्यावसायिकांना दरवर्षी या पावसाचा मोठ्या प्रमाणात फटका बसतो. मात्र कुठलीही उपाययोजना प्रशासनाकडून केली जात नाही. प्रशासनाने काय उपाययोजना करायला पाहिजे आपण या व्यावसायिकांकडून जाणून घेऊ, कारण की मन्नाडीच्या नाल्याजवळच हा त्यांचा त्यांचं दुकान आहे, मात्र कुठलीही उपाययोजना केली जात नाही. दरवर्षीचा हा प्रॉब्लेम आहे. आपण नगर परिषद प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
नगर परिषद प्रशासनाकडून आपल्याला हीच अपेक्षा आहे, जे पूर्णाचं पाणी येतं ते डायव्हर्ट केलं पाहिजे पहिले तर. आता हे तुम्ही पाहू शकता पाणी पूर्ण थांबेले, पण हे पाण्याची पातळी वाढू राहिली. हे काय कारणाने वाढू राहिली? हे सर्व पूर्णाचं पाणी पूर्ण गावात शिरतो. दरवेळेस आम्हाला हे पूर्ण लाखो रुपयाचं नुकसान सहन करावं लागतं. प्रशासनाने याला याच्यावर कडकडीत लक्ष द्यावा ही आमची अपेक्षा आहे. दरवर्षी आम्हाला लाखो रुपयाचं नुकसान होतं. प्रशासनाकडून काहीही आपल्याला मोबदला भेटत नाही, सहकार्य भेटत नाही. सर्व आम्हाला पूर्ण व्यापाऱ्यांना नुकसानच आहे. हे इथं पूर्ण लाईन पाहणं, पूर्ण लाईनीचं नुकसान आहे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपले परत एक व्यावसायिक जोडलेले आहेत, कुठे ते त्यांना विचारू का नेमकं काय प्रॉब्लेम आणि प्रशासनाने काय उपाययोजना करायला पाहिजे?
दरवर्षीचा त्रास होतो आम्हाला हा पावसाचा. हे पावसाचं पाणी थोडस कुठेतरी जिरलं पाहिजे, कुठेतरी नियोजन झालं पाहिजे पावसाचं. हेच हेच आमचं निवेदन आहे नगर परिषद नगर परिषदेला.
पहिले तर सर सर पूर्ण जे नाळे वगैरे हे ते पूर्ण क्लीन केले पाहिजे.
नगर परिषद
हे नाळेमुळे पूर्ण नाळेची साफसफाई व्हायला पाहिजे, नाळे मोठे व्हायला पाहिजे. आणि इथं पाहू शकता तुम्ही, एकही कारागीर आलेला नाहीये. ना नगर परिषद तर कोणी आहे ना कोणी माणूस आहे. इकडे सर्व घाण अडकून पडेल, याच्यामुळे पाण्याची पातळी वाढू राहिली.
पिंपळगाव नगर परिषदच्या या दुर्लक्षितपणामुळे पिंपळगाव हे जलमय झाल्याचं दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी पाणीच पाणी झालं आहे. परिसर पूर्णपणे जलमय झाले. मुळात हे पाणी कुर्णाकडून या ठिकाणी येत आहे आणि मोठ्या प्रमाणात या, या ठिकाणी पा-, पाण्याचा विसर्ग होताना दिसत आहे. तर आपण बघू शकतो का चिंचखेड, चिंचखेड रोडनी या ठिकाणी पाऊ पाणी येताना दिसत आहे. आपण, आपण बघू शकतो का मन्नाडी नाल्याला हा पाऊस कस, पाणी कशा पद्धतीने जात आहे आणि चिंचखेड जो मस्जिदचा रोड आहे त्या तो तर पूर्णपणे पाण्या, पा-, पाणीच पाणी झालेला आहे आणि परिसरातील व्यावसायिकांच्या दुकानामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. तर आपण बघू शकतो इकडे पण या दुकानदारांची पण मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसत आहे.